चला तर आता एवढं गवत आहे ना गाडीतलं खाली करून घेतो. मला गाडी घेऊन जायची आहे, पण मग इथं खाली केल्यावर गाडी मागे घेता येणार नाही. तर आता गाडी चालू करून मागं घेतो मी आणि अशी इथं लावून घेतो. इथं खाली करू ते गवत. तर ही आपली गाडी आहे. चला गाडी चालू करून घेतो मी आता. गाडीला काय हो राहिलं? डायल डायल. अरे आपाप डिस्प्ले कसं काय विजू राहिला? हे तर चालू आहे ऑटोमॅटिक. काय झालं बंद व्हायला याला? बॅटरीच्या वारी तर क्लिअर आहे. काय झालं का? स्विच चालू आहे, स्विच चालू आहे, तिकडं डेक चालू आहे. इथला डिस्प्ले कसं काय विजला? आता बहुतेक लोटूनच डळावं लागेल मला तर. काय एकट्या लोटेल का पण? ए बाबू, मला काय लोटा ना ती गाडी बा आता. तर आरू आणि आरूच्या मम्मीला बोलितो मी. ए काय करू राहिलं रे तुम्ही इकडं? चला बरं ते गाडी लोट लागा मला.
गाडी का बरं?
गाडी बंद पडली, बंद पडली. चल बरं आरूला घे जोडी. आरू, ए आरू, चल आपली गाडी लोटायची.
अरे चाल रे,
चल
चल गाडी लोटायची पप्पाची, चल.
चल, गाडी बंद झाली आपली, चल पटकन.
हा पप्पाची गाडी लोटायची, चल.
हां, ही डीजेची गाडी इकडे काल आणली तो? मोडून जाईल ती गाडी. ये बाय काय राहिलं, ये बाय झाले मोकळं झालंय.
त्याने ती लोटली ना वरून.
बंद केलं का इथून? बंद केलं का?
हा हा बंद केलं.
बंद केलं का इथून? वरून लोटली या बाय, निघालं पाहिजे, निघालं ना ते.
आणा इकडं.
नीट करावं लागेल ते आता. चला चला, इथं ठेवून देतो बरं का. चला गाडी लोटा बरं का. बादली उचल ती, बादली उचल. मागं घ्यायची, ये गवत खाली करायचंय. हे आरू माग होय, हे माग होय ना.
लोटा चला बरं.
मग इकडून का?
हां, मागं लोटायची तिकडं.
मागं?
हां, इकडून या. आरूला बोलो.
चल इकडे. अरे चल.
गाडी लोटा, चला लोटा जोर लगा के.
अरे इकडे ये ना.
हैशा.
चल.
अरे लोटी ते नाही रे, उभे राहिले. लोटा.
लट लट रे.
लोटा बरं. ताकद लावा ना चांगली. खाल्लं का नाही आरू? लोट ना इकडं, खाली हात लाव ना तू, खालूनच लोट ना. लोट लोटा. हा लोटा. यो बाबू लोटा.
नाही जातो माग.
हा अगं हाल राहिली एवढी. हा
लट ना आरू.
एक तर ती चालू आहे ना.
लट.
लोटा लोटा लोटा. अरे लोटा ना, हालू राहिली ना एवढी गाडी. हालती तुम्हाला लोटतही नाही का?
लट रे.
एवढी हालती पण मग लोटा ना का ती? अरे काय रे, गाडी लोटा ना तुला, गाडी लोटा ना.
इथं पकड, इथं पकड.
आता रे आता रे, थांबा एक मिनिट. हां हां, लावा धाका. हां, जय बजरंग बली.
लट लट आरू.
आय लोटा. आय ते हसू राहिलं लोटी ती नाही आरू.
आई ग.
माझ्या पाव राहिला आपली आली माहिती
लट तुझ्या एकटाच लट.
का? हा बरं, लोटीत नाही रे. थांब, मी एकदा चालू करून पाहू का?
लट ना.
थांब बरं का, मी एकदा चालू करून पाहतो. ढळाली ढळाली. हे थांब ना तिकडे थांब, मी चालू करून पाहतो गाडी बरं का आरू.
अरे आपल्याला गाडी लटायची इकडे.
आता गाडी ढळाली तर बरं होईल.
गाडी लटायची इकडे.
हां ढळाली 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 ढळाली, बरं झाली हो बाबू. गाडी ढळत नव्हती.
बघा मित्रांनो, आता आरूचे पप्पा गाडी वळवायला गेले, कारण की त्यामधलं गवत खाली करायचंय. आता गाडी वळवतील. आली आली.
हे बघा मित्रांनो, गाडी वळवली, आता त्यामधलं गवत खाली करायचं, मी तुम्हाला दाखवते.
अरे म्हणलं चालू होते की नाही, बरं झाली चालू झाली माहिती का, नाही तर सगळं गवत व्हायला लागलं असतं.
आरू चला आता ते गवत खाली करायला. चलो बस ना तू इथंच, तू इथंच बस, मी तुला घ्यायला येते.
माझ्या चपला कुठं काय माहिती, इकडेच टाकू हे गवत.
हा हे बघा मित्रांनो, एवढं गवत आहे, आता ते खाली करायचंय.
चालू नसते. हा ना, चालूनच झाली तर लय व्हायला लागला असता ना.
मग काय थांब, तुला घ्यायला येते, तिथंच थांब. पप्पा गवत खाली करताय आले.
आपल्याला जत्राला जायचंय ना, आपल्या गाडी लागेल ना जायला.
हा हा
मग गाडी चालू नसती झाली तर जत्राला जाता नसतं आलं.
थांब आले. बापरे.
एवढं गायला टाकून देतो. हा
हा
चला
या गवत टाकून तेवढं गायला. चला आरूला खाली उतरायचंय आता.
आरू कुठे?
आरू काय रे,
आरू बाय बाय. हा चला बाय बाय. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा.
आणि शेअर करा.
Bye bye.